कर्हेचे पाणी, खंड पहिला, आत्मवृत्त Acharya Atre, प्रकरण 58वे, पदवी मिळवली पण. 1928च्या एप्रिलमध्ये म्हणजे दुसरी टर्म संपल्यानंतर पडलेल्या सुट्टीत मी इंग्लंड आणि स्कॉटलंडच्या सरहद्दीवर असलेल्या सरोवर प्रांतात हिंडून आलो. इतका रमणीय प्रदेश सबंध इंग्लंडमध्ये दुसरा आढळणार नाही. जवळजवळ 30-40 सरोवरे आहेत. त्यांपैकी काही स्कॉटलंडच्या हद्दीत येतात आणि पुष्कळशी इंग्लंडच्या सीमेतच आहेत. या सरोवरांच्या सभोवार हिरव्यागार सूचीपर्ण वृक्षांनी आच्छादलेल्या डोंगरांची वेलबुट्टी निसर्गानेच उभारून ठेवली आहे. ह्या डोंगरांमधून नागमोडी वळणाने खालीवर जाणाऱ्या डांबरी रस्त्याने मोटारीतून प्रवास करणे हा एक अद्भुतरम्य अनुभव आहे. ह्या प्रवासात मला पुण्याच्या सौ गंगूताई पटवर्धन ह्यांची प्रेमळ सोबत मिळाली. त्याही बालशिक्षणाचा अभ्यास करण्यासाठी लंडनमध्ये आलेल्या होत्या. माझ्या घरापासून अर्ध्या तासाच्या अंतरावर त्या राहत असत. आम्ही दोघांनी जवळजवळ एक आठवडा सरोवर प्रांतात घालविला. सगळ्यात विंडरमियर हे सरोवर मोठे आणि मनोहर आहे. सुप्रसिद्ध आंग्लकवी वर्ड्सवर्थ हा त्याच सरोवराच्या काठी राहत असे. त्याचे निवासस्थान आम्ही पाहिले. इंग्रजी काव्यसृष्टीत ज्यांची नावे अमर झालेली आहेत असे 18व्या आणि 19व्या शतकातले पुष्कळसे इंग्रज कवी ह्याच सरोभागात मुद्दाम येऊन कित्येक महिनेच्या महिने राहत असत. त्यानंतर मी लीड्सला 2-3 दिवस जाऊन आलो. तेथे श्री भास्कर धोंडो कर्वे हे M.Ed.चा अभ्यास करीत होते. इंग्लंडला जाण्यापूर्वी त्यांनी काही काळ पुण्यात माझ्या हाताखाली शिक्षकाचे काम केले होते. खुद्द लंडन येथे त्यावेळी माझे गुरु सर रघुनाथ परांजपे हे हिंदुस्थानचे हाय कमिशनर होते. त्यांच्या घरी अधूनमधून मी जात असे. त्यांच्या पत्नी सीताबाई त्यावेळी हयात होत्या. एकदा मी त्यांच्याकडे गेलो होतो. त्या दिवशी एकादशी होती. सीताबाईंनी भुईमुगाच्या दाण्यात मटण शिजवले होते. ते खाऊन आम्ही ती एकादशी साजरी केली. 1928च्या ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात आमची TDची परीक्षा झाली. लेखी परीक्षेचे केंद्र आमच्या डे ट्रेनिंग कॉलेजमध्येच होते. 6 पेपर्स होते. 3 दिवसातच परीक्षा संपली. माझा शेवटचा पेपर होता मानसशास्त्राचा. तो विषय तर माझा हातखंडा होता. पण त्या दिवशी का कोण जाणे माझी प्रकृती एकदम बिघडली. कारण आदल्या रात्री मला नीट झोप लागली नव्हती. कसा तरी मी तो पेपर लिहिला. त्यात आपण पास होऊ की नाही याची मनाला भीती वाटू लागली. पण TDच्या परीक्षेचा निकाल एखाद्या दुसऱ्या पेपरावरून ठरवीत नाहीत. वर्षभर विद्यार्थ्याने जे काम केलेले असते ते विचारात घेऊनच निकाल जाहीर करण्यात येतो. माझी पाठाची परीक्षा हॅरो काउंटी स्कूलमध्ये घेण्यात आली.
परीक्षेला स्वतः सर पर्सी नन आणि बर्मिंगहॅमचे सुप्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ डॉक्टर व्हॅलंटाईन हे आलेले होते. मी तिसऱ्या इयत्तेला स्कॉटची लॉकिनव्हार ही कविता शिकवीत होतो. एका बावळट नवऱ्याशी विवाहबद्ध होत असलेल्या आपल्या प्रेयसीला तिचा धाडसी प्रियकर आपल्या घोड्यावर घालून तिच्या आईबापासमोर भर लग्नसमारंभातून कसा पळवून नेतो, ह्या कथाभागावर ती कविता आधारलेली आहे. तो बावळट नवरा, त्या प्रेयसीचे क्रुद्ध आईबाप आणि तो धाडसी प्रियकर ह्यांची शब्दचित्रे अभिनयासकट मी वर्गापुढे उभी केली. त्यामुळे सारा वर्ग तल्लीन होऊन गेला. मीही त्या कवितेमध्ये इतका रंगून गेलो की तास केव्हा संपला आणि माझे परीक्षक केव्हा निघून गेले हे मला समजलेच नाही. शाळेचे हेडमास्तर मिस्टर यंग म्हणून होते. त्यांनी मला आपल्या ऑफिसात बोलावून उभय परीक्षक माझ्या पाठावर अत्यंत खुश झाल्याचे सांगितले. TDच्या परीक्षेचा निकाल जाहीर व्हावयाला 15 दिवसांचा अवकाश होता. ह्या काळात स्काउटिंगच्या वूड बॅजचा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी मी गिलवेल पार्कच्या शिबिरात जाऊन दाखल झालो. बालवीर शिक्षकाला मिळणारी वूड बॅज ही सर्वोच्च पदवी. लंडन शहरापासून 15-20 मैल अंतरावर एपिंग फॉरेस्ट नावाचे एक सुंदर जंगल आहे. त्या ठिकाणी गिलवेल पार्क हे बालवीर शिक्षणाचे सर्वोत्तम केंद्र कायमचे बांधण्यात आलेले आहे. आमच्या शिबिरात ब्रिटिश साम्राज्याच्या निरनिराळ्या भागांतून आलेले अदमासे 100 तरी बालवीर शिक्षक होते. त्यांची विभागणी 12-13 पेट्रोल्समध्ये करण्यात आलेली होती. प्रत्येक पेट्रोलमध्ये 8 बालवीर शिक्षक होते आणि प्रत्येक पेट्रोलसाठी एक स्वतंत्र तंबू दिलेला होता. जे ते पेट्रोल आपापला स्वयंपाक स्वतःच करीत असे. 15 दिवस त्या रमणीय वनस्थळीमध्ये आमचे कसे गेले ते आम्हाला समजलेच नाही. दिवसभर उघड्या जागेतच शिक्षण चाले. हिरव्यागार गवतावर पडल्या पडल्या आम्ही व्याख्याने रमतगमत ऐकत असू. हवा फारच सुंदर होती. ऊन पडे न पडे, केव्हातरी पावसाचे तुषार अत्तर शिंपडल्यासारखे अंगावर पडत. रात्री शेकोट्यांचे कार्यक्रम, सांघिक गाणी आणि करमणुकीचे कार्यक्रम असत. पाश्चात्य संगीताची आवड लंडनमध्ये गेल्यापासून माझ्या मनात उत्पन्न झालीच होती. ती ह्या शिबिरामधल्या सांघिक गायनांमध्ये रोजच्या रोज भाग घेतल्यामुळे अधिकच खोल रुजली. उष्णकटिबंधातल्या आणि शीतकटिबंधातल्या जंगलात जमीन आसमानाची तफावत असते. तिकडच्या जंगलात नुसतीच झाडे उगवलेली असतात. त्यांच्या अधेमधे इकडच्यासारखी काटेरी झुडपे किंवा रानटी वेलींच्या दाट जाळ्या मुळीच नसतात. त्यामुळे तिकडची जंगले अगदी स्वच्छ नि खुली मोकळी दिसतात. थंड हवेमुळे कृमी, कीटक, माशा, विंचू, सर्प ह्यांचा त्या ठिकाणी मुळी उद्भवच होत नाही. त्यामुळे ही जंगले राहावयाला किंवा हिंडावयाला अत्यंत सुरक्षित असतात. अभ्यासक्रम संपण्यापूर्वी एक दिवस आम्ही सर्व शिक्षकांची दोन पक्षांमध्ये विभागणी करून ह्या जंगलात लुटूपुटूची लढाई खेळलो. त्यावेळी हे सर्व जंगल आम्ही पालथे घातले.
गिलवेल पार्कचा माझा अभ्यासक्रम ज्या दिवशी संपला त्याच दिवशी TDच्या परीक्षेत मी पास झाल्याची तार त्या ठिकाणी माझ्या हाती येऊन पडली. माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. अनेक आर्थिक अडचणी सहन करून ज्या संकल्पासाठी मी इंग्लंडमध्ये आलो होतो तो माझा संकल्प अखेर साध्य होऊन माझे सर्व मनोरथ पूर्ण झाले. लंडन विश्वविद्यालयाच्या शिक्षणशास्त्रातल्या MA आणि PhD ह्या दोन पदव्या मिळवण्याची माझी आत्यंतिक इच्छा होती, पण त्यासाठी अधिक 2 वर्षे राहावे लागले असते आणि कमीत कमी आणखी 10,000 ते 12,000 रुपये लागले असते. ती व्यवस्था होणे सर्वथैव अशक्य होते. इंग्लंडमध्ये त्या काळी दुय्यम शिक्षकाची नोकरी मिळणे दुरापास्त होते. म्हणून साधले तेच पुष्कळ झाले असे मनाचे समाधान करून 1928च्या सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात मी लंडनचा निरोप घेतला. स्वदेशी परत जाण्यापूर्वी युरोप खंडातील कित्येक देशांना धावती भेट देण्याची माझी मनीषा होती. त्याप्रमाणे टॉमस कुक कंपनीकडून 15 दिवसांचे तिसऱ्या वर्गाच्या प्रवासाचे तिकीट मी काढले. लंडनमधून प्रथम मी बेल्जियमला गेलो. तेथून हॉलंडची राजधानी जी ॲम्स्टरडॅम तिथे गेलो. प्रत्येक स्थळी मी 1.5 किंवा 2 दिवस राहत असे. प्रवास रात्रीचा करी, म्हणजे मुक्काम आगगाडीतच होई. त्यामुळे हॉटेलात राहण्याचा खर्च वाचे. हॉलंडमधून जर्मनीमध्ये गेलो. तो हिटलरच्या उदयापूर्वीचा काळ होता. जर्मनीमधले पहिले शहर जे मी पाहिले ते कलॉन. हे शहर ऱ्हाईन नदीच्या काठी आहे. तेथले जगप्रसिद्ध कॅथेड्रल पाहिले. कलॉनपासून बॉन अगदीच जवळ आहे. तेथली युनिव्हर्सिटी फारच प्रसिद्ध आहे. ऱ्हाईन नदीच्या काठाने गेलेल्या विजेच्या आगगाडीने मी बॉनला गेलो आणि युनिव्हर्सिटी पाहून आलो. त्या काळी पुष्कळशा जर्मनांना उत्तम इंग्रजी येत असे. त्यामुळे हिंदी प्रवाशांना भाषेची मुळीच अडचण पडत नसे. तेथून मी बर्लिनला गेलो. त्या शहरात उंटेर डेन लिंडेन नावाचा एक प्रचंड राजमार्ग आहे. त्या मार्गावरील लिंडेन हॉटेल नावाच्या एका 6 मजली हॉटेलमध्ये मी 7-8 दिवस राहिलो. बर्लिनमधील जेवढी महत्त्वाची स्थळे पाहता आली तेवढी पाहून घेतली. कैसरचा पॉट्सडॅम येथील राजवाडा पाहून तर थक्कच झालो. त्या राजवाड्यातला नृत्यमहाल हा एक जगातला चमत्कार होता. त्या महालातली तळभूमी, बाजूच्या भिंती आणि छत ही सर्व विविध जातीच्या नि रंगाच्या बहुमोल रत्नांनी बनविलेली होती आणि त्याच्या पाठीमागे शेकडो विजेचे दिवे बसविलेले होते. हे दिवे लागले आणि त्यांचा प्रकाश त्या रत्नभूमीमधून महालात आला म्हणजे तेथे नृत्य करणाऱ्या स्त्री पुरुषांना आपण पृथ्वीवर नसून इंद्रलोकात आहोत असे वाटल्यावाचून राहत नसे. एका संध्याकाळी बर्लिनमधल्या एका रेस्टॉरंटच्या बाहेर मी बसलो होतो. आजूबाजूला लोक बियरचे मोठमोठे ग्लास पीत होते.
त्या काळी मी बियर घेत नव्हतो, म्हणून काहीतरी मागवायचे म्हणून कॉफी मागितली. तेव्हा वेटर हसला आणि म्हणाला, इथे कॉफी मिळत नाही, बियरच मिळते. माझा हात माझ्या खिशात नेहमी असे. मी मनात विचार केला की बियर आपण पित नाही तेव्हा तिच्यासाठी विनाकारण पैसे कशाला खर्च करा, म्हणून मी माझ्या खुर्चीवरून उठण्याच्या बेतात होतो. इतक्यात माझ्या पलीकडे बसलेल्या एका सुस्वरूप तरुण जर्मन मुलीने मला हटकले आणि आपल्या शेजारी येऊन बसण्यास खुणावले. तिला थोडेसे इंग्रजी येत होते. ती मला म्हणाली, मी तुला बियर देते, तू इथे येऊन बस. नाईलाजाने मी तिच्या शेजारी जाऊन बसलो. मी नाही नाही म्हणताना तिने माझ्यासाठी बियर मागितली. मी अर्धा ग्लासच कशीतरी बियर प्यालो नि उठलो. त्याबरोबर तीही उठली आणि माझ्या हातात हात अडकवून मला म्हणाली, let's go. विंचू चावल्यासारखा तिच्या हातातून हात काढीत मी म्हणालो, कुठे? तेव्हा ती चमत्कारिक नजरेने माझ्याकडे पाहत हसून म्हणाली, माझ्या माहितीचे एक स्वस्त हॉटेल आहे, तिथे आपण रात्रभर राहू. तेव्हा ती वेश्या आहे हे मला समजले. इंग्लंडमध्ये किंवा युरोपमध्ये मला भेटलेली ती पहिलीच वेश्या होती. मी काही एक न बोलता तिच्याकडे पाठ फिरवून जो लांब लांब टांगा टाकीत निघालो म्हणता तीही माझ्या मागून वेगाने निघाली. एवढ्यात समोरून तिच्यासारख्याच 10-12 तरुण मुली येत होत्या. त्यांना उद्देशून ती मुलगी काहीतरी जर्मनमध्ये बोलली. त्याबरोबर समोरून येणाऱ्या सर्व मुलींनी मला एकदम गराडा घातला आणि त्या माझ्या भोवती मोठमोठ्याने हसत खिदळत नाचू लागल्या. त्यांच्या त्या घोळक्यातून मी कसा निसटलो नि माझ्या हॉटेलाच्या दारापर्यंत अक्षरशः धूम ठोकीत आणि धापा टाकीत कसा येऊन पोचलो हे माझ्या जीवालाच माहीत. जर्मनीमध्ये इंग्लंडसारखा वेश्याबंदीचा कायदा नसल्यामुळे संध्याकाळ झाली की बर्लिनच्या राजरस्त्यावरून तरुण वेश्यांचे तांडे गिऱ्हाईकांच्या शोधासाठी हिंडत असतात. ही गोष्ट पुढे मला समजली. अर्थात ही हिटलरपूर्व जर्मनीमधली परिस्थिती होती. ती पुढे बदलली असे म्हणतात. जर्मनीहून निघालो तो थेट स्वित्झर्लंडमधील लाउझान ह्या शहरी आलो. रात्रीचा 1:30चा सुमार होता. स्टेशनसमोरच्या एका 4 मजली हॉटेलात मी उतरलो. चौथ्या मजल्यावरची मला खोली मिळाली. गरम पाण्याने आंघोळ करून हातभर उंचीच्या पराच्या मऊ मऊ गादीवर आणि तसलीच मऊ परांची दुलई अंगावर पांघरून निद्रादेवीच्या उबदार कुशीत मी अक्षरशः विरघळून गेलो. त्या सकाळी अगदी उजाडता उजाडता मला एक विचित्र स्वप्न पडले. त्या स्वप्नात दोन तरुण स्त्रिया माझ्या पत्नीच्या कपाळी कुंकू लावीत आहेत असे दृश्य मला दिसले. त्या दोन्ही स्त्रियांचे चेहरे बारकाईने न्याहाळून मी पाहू लागलो तो त्या माझ्या चांगल्या ओळखीच्या आहेत असे मला आढळून आले. माझ्या शाळेतील माझे शिक्षक मित्र श्री देवभक्त आणि श्री पानसे ह्यांच्या त्या दोघीजणी पत्नी होत्या. त्या दोघीही थोड्या वर्षांआधी अहेवपणीच मरण पावलेल्या होत्या. माझ्या पत्नीच्या कपाळी कुंकू लावीत असताना तिच्या चेहऱ्याकडे पाहून त्या मंदस्मित करीत होत्या आणि तीही त्यांच्याकडे पाहून गालातल्या गालात हसत होती. किती 2 किंवा 3 मिनिटे हे स्वप्न पडले असेल. मी एकदम झोपेतून जागा झालो आणि बाहेर पाहू लागलो. तो चांगले उजाडले होते. सूर्याची कोवळी उन्हे बर्फाच्छादित गिरिशिखरावर बसून हसत होती. खाली खोल दरीतून वाहणारा पांढरा स्वच्छ झऱ्याचा प्रवाह ह्या खडकावरून त्या खडकावर स्वच्छंदाने उड्या मारीत हसत खिदळत चालला होता. मला त्या स्वप्नाचा अर्थ कळेना. क्षणभर मी अस्वस्थ झालो. माझी पत्नी आजारी तर पडली नसेल ना? मनात एकदम शंका चमकून गेली. काळजात चर्र झाले. पण दुसऱ्याच क्षणी माझ्या मनातून तो विचार मी निपटून टाकला. कारण तसे काही असते तर घरच्या मंडळींनी पत्रामधून मला कळविले असते. निदान त्याबद्दल थोडीशी मला सूचना तरी दिली असती. पण तसे त्यांनी काहीच लिहिले नव्हते. लाउझान हे शहर सुप्रसिद्ध लेक लेमान ह्या सरोवराच्या काठी वसलेले आहे. ह्याच सरोवराच्या काठी शिऑ हा किल्ला आहे, ज्याच्या तळघरातल्या एका बंदिवानाची शोककथा लॉर्ड बायरनने आपल्या प्रिझनर ऑफ शिऑ ह्या अमरकाव्यात वर्णन केलेली आहे. हा किल्ला मी पाहून आलो. ह्या सरोवराचा विस्तार फार मोठा आहे. लहानसा समुद्रच आहे म्हणा ना तो. त्यावर दोन मजल्याच्या बोटी उतारूंची ने-आण करीत असतात. त्यामध्ये दिवसभर बसून मी जवळजवळ सबंध सरोवराला वर्तुळ घालून आलो. स्वित्झर्लंडहून मी पॅरिसला गेलो. तेथे सॉर्बाजवळच्या एका गल्लीत मला 15 दिवसांसाठी एक खोली भाड्याने मिळाली. त्या खोलीचे महिन्याचे भाडे होते 25 रुपये. त्यावेळी पॅरिसमध्ये विलक्षण स्वस्ताई होती. 100 रुपये महिन्यात माणूस उत्तम रीतीने राहू शकत होता. मी पुष्कळसा पॅरिसचा भाग पायीच हिंडून पाहिला. व्हर्सायचा राजवाडा आणि उद्यान पाहण्यात तब्बल 2 दिवस घालविले. जगामध्ये सर्वात उंच असलेल्या आयफेल टॉवरच्या शिखरावर जाऊन पॅरिस शहराचे विहंगमावलोकन करताना अंगावर हर्षाचे रोमांच उभे राहतात. पॅरिसहून मी मार्सेलला गेलो. युरोपच्या प्रवासात मी अगदी कमाल काटकसरीने खर्च करूनसुद्धा माझ्याजवळ फक्त 25 का 26 पौंड शिल्लक उरले होते. एवढ्या पैशात P&Oच्या बोटीने परत हिंदुस्थानात जाणे कसे शक्य होते? तेव्हा टॉमस कुक कंपनीत जाऊन कमीत कमी किती पैशात हिंदुस्थानाला परत जाता येईल ह्याची मी चौकशी केली. तेव्हा मॅरीटाईम्स मेसॅजरी ह्या फ्रेंच कंपनीच्या बोटीचे तिसऱ्या वर्गाचे कोलंबोपर्यंतचे तिकीट 22 पौंडाला मिळते असे समजले. तेव्हा तेच तिकीट विकत घेतले. खिशात 3-3.5 पौंड म्हणजे अदमासे 50 रुपये शिल्लक उरले होते. बोटीवरच्या 15 दिवसांच्या प्रवासात मी एकही पैसा खर्च केला नाही. दिवसरात्र मी डेकवरच एका आरामखुर्चीवर पडून किंवा झोपून राही. फ्रेंच बोटीवर मद्य फुकट मिळते. ते फारच सौम्य असते, पण तेवढी गंमत फुकटाला काही महाग नव्हती. 13 ऑक्टोबर 1928ला मी कोलंबोला पोचलो. बोटीवरच्या कोणाही नोकराला बक्षिसी न देता माझी सूटकेस घेऊन मी सफाईने बाहेर सटकलो. मागे पाहिलेच नाही. YMCAची इमारत जवळच होती.
तेथे उतरलो आणि तेथून पुण्याला धाकट्या चुलत्यांना तार करून 7500 रुपये तारेने मागवून घेतले. ते दुसऱ्या दिवशी सकाळी आले. कोलंबोपासून धनुषकोडीपर्यंतचे तिकीट बोटीच्या तिकिटात अंतर्भूत होते, तेव्हा निराळे पैसे खर्च करण्याचा प्रश्नच नव्हता. दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजता रामेश्वरला येऊन पोचलो. तेथे गाडी पाऊण तास थांबते. प्लॅटफॉर्मवर सोवळे नेसलेला एक उघडाबंब मद्रासी एका हातात अन्नाचा लांबोडा डबा आणि दुसऱ्या हातात केळीच्या पानाची लांबलचक गुंडाळी घेऊन हिंडत होता. त्याला मी विचारले, काय आहे हे? तो म्हणाला, गरम गरम शाकाहारी जेवण. माझ्या तोंडाला पाणी सुटले. शाकाहारी अन्न किती महिने तरी माझ्या तोंडात पडले नव्हते. मी प्लॅटफॉर्मवर उतरलो. व्यवस्थित मांडी घालून बसलो. त्या मद्राशाने माझ्यासमोर केळीचे पान मांडून डब्यातले अन्नम सारम अन पापडम हे पदार्थ वाढले. खरोखर तो म्हणाला त्याप्रमाणे अन्न अत्यंत गरम गरम आणि फारच रुचकर होते. मनातल्या मनात मी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल म्हणून अगदी पोटभर त्या अन्नावर हात मारला. सारम मोठमोठ्याने चांगला आवाज करून ओरपले. किती महिने तरी मला ओरपावयाला मिळाले नव्हते. काही म्हटले तरी आपले अन्न ते आपलेच अन्न. त्याच्यावरून इंग्लंडची सारी पंचपक्वान्ने ओवाळून टाकावीत. रात्री मी मद्रासला पोहोचलो. तेथून पुण्याचे सेकंड क्लासचे तिकीट 65 रुपयाला काढले. त्या रात्री मद्रासला एका हॉटेलात मुक्काम केला. असे भिकार हॉटेल या जन्मात मी कधी पाहिले नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी मद्रासहून निघालो. इंग्लंडमध्ये दिग्विजय मिळवून 14 महिन्यांनी आपण आता परत पुण्याला जातो आहोत ह्या आनंदाच्या धुंदीने मी मनातल्या मनात अगदी बेहोश झालेलो होतो. आता पुण्यामध्ये आपला केवढा सत्कार होईल ह्या एका विचाराखेरीज माझ्या डोक्यात दुसरा कोणताही विचार नव्हता. 16 ऑक्टोबर 1928 रोजी 1:30 वाजता मी पुण्याच्या प्लॅटफॉर्मवर हर्षोत्फुल्ल अंतःकरणाने आणि कफल्लक खिशांनी उतरलो. माझ्या स्वागतासाठी 30-40 आप्त मित्र आणि शाळेतले शिक्षक जमा झालेले होते. माझ्या बदललेल्या आकृतीकडे आणि अद्ययावत इंग्रजी वेशभूषेकडे पाहून ते सारे चकितच झाले. हिंदुस्थानातून गेलो तेव्हा माझे वजन 130 पौंड होते, पण आता परत आलो तेव्हा माझे वजन 190 पौंड झालेले होते. माझ्या शरीरात आणि व्यक्तिमत्वात आमूलाग्र क्रांती झाली होती. प्लॅटफॉर्मवर माझ्या स्वागतासाठी जमलेल्या कित्येकांना मी बेहोश आनंदाने मिठ्या मारीत होतो. कोणाचे दोन्ही हात हातांनी पकडून जोरजोराने खाली वर हलवीत होतो. पण त्यांच्यापैकी कोणाच्याही मुद्रेवर माझ्या आनंदाचे आणि हर्षाचे प्रतिबिंब उमटलेले दिसले नाही. सर्वांचे चेहरे मला खिन्न आणि मलूल भासले. कारण मला समजेना. मग स्वित्झर्लंडमध्ये पडलेल्या त्या स्वप्नाची मला आठवण झाली आणि माझ्या सर्वांगावर कंप उठला. माझ्या मेहुण्यांना मी चाचरत विचारले, घरची मंडळी सगळी ठीक? गंभीर चेहरा करून त्यांनी नुसता हुंकार दिला. कुणी आजारी बिजारी? धीर करून मी पुन्हा भीतभीत विचारले, पंत, माझे मेहुणे मान खाली घालून, तुम्ही आता घरी चला. माझ्या काळजात चर्र झाले. माझी बायको आजारी असली पाहिजे ह्याविषयी आता मला तीळमात्र शंका उरली नाही. पण कशाने, कशाने? तिच्या आजाराच्या स्वरूपाची मला कल्पनाच होईना. 14 महिन्यांनी घरी परत आल्याच्या माझ्या साऱ्या आनंदावर एकदम विरजण पडले. स्टेशनावरून घरी परत येईपर्यंत मोटारीमध्ये मी कोणाशी बोललो नाही. कोणीही माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला नाही. दारापुढे मोटार थांबली. घराचा जिना चढता चढता माझी छाती धडधड करीत होती. दुर्दैवाने कोणते ताट पुढे वाढून ठेवले आहे ह्याचे चित्र रेखाटण्याचा मन निष्फळ प्रयत्न करीत होते. माडीवर पोचताच डाव्या बाजूला असलेल्या माजघराकडे वळलो. बाहेरच्या खोलीत माझी आई, चुलत्या आणि शेजारच्या काही बाया गंभीर चेहरे करून उभ्या होत्या. मी त्यांच्याकडे पाहून क्षीणपणे हसण्याचा प्रयत्न केला. त्याबरोबर माझ्या आईला एकदम भडभडून आले. एकदम मला मिठी मारून ती ढसाढसा रडू लागली. छातीतून गळ्यात आलेल्या भावनांचा आवंढा मोठ्या कष्टाने मी गिळला. आईची मिठी हळूच सोडवली आणि मन घट्ट करून मी आतल्या खोलीत पाय टाकला. कोण? काशी. माझी बायको काशी. तिचा चेहरा मी ओळखला, पण बाकीचे शरीर, छे छे, ते तिचे नव्हते. त्याचे प्रेत झाले होते. डोळ्यातच तेवढे प्राण लुकलुकत होते. माझ्या डोळ्यांवर माझा विश्वासच बसेना. धाडकन मी तिच्या उशागती कोसळलो आणि तिच्या तोंडावर तोंड ठेवून हंबरडा फोडला. काशी! माझ्या चुलत्यांनी आणि मेहुण्याने मला एकदम मागे ओढले. क्षय झाला आहे तिला, कोणीतरी हळूच माझ्या कानात सांगितले. दोन्ही हातांनी तोंड झाकून मी ओक्साबोक्शी रडू लागलो. मरणाच्या उंबरठ्यावर घोटाळणाऱ्या माझ्या लाडक्या काशीचे प्राण मी कसे वाचवू? माझ्या सर्वांगाचा तडफडाट झाला. काशी माझ्याकडे निर्जीव बुबुळांनी असहाय्यपणे पाहत होती. तिचा चेहरा थोडासा रडवा झाला, पण तिला रडण्याचे सुद्धा सामर्थ्य नव्हते. काहीतरी माझ्याशी तिला बोलायचे होते असे मला वाटले. मी माझा कान तिच्या ओठांजवळ नेला. खोल आवाजात घोगरे शब्द आले, बरे आहात ना तुम्ही? डबडबलेल्या डोळ्यांनी मी नुसती मान हलवली. माझ्या डोळ्यांतले अश्रू तिच्या गालांवर सांडत होते. ती थोडी हसली. पुन्हा तिच्या ओठांतून अस्पष्ट शब्द आले, तुम्ही आलात, मी चालले. असे म्हणून तिने डोळे मिटले. तेच तिचे शेवटचे शब्द. त्यानंतर 10 दिवस तिने कसेतरी काढले. ह्या 10 दिवसात मी एकसारखा तिच्या बिछान्याशी बसून होतो. लंडनहून तिचा फोटो मोठा करून मी आणला होता. तो एक दिवस मी तिला दाखवला तेव्हा ती किंचित हसली. बस तेवढेच. तिच्या डोळ्यांवरची झापड दिवसेंदिवस वाढत होती. शुद्धीवर आली की माझ्याकडे पाहिल्यासारखे करायची, पण पुढे तिच्या डोळ्यांतली ती ओळखही गेली. शेवटचे 3 दिवस तिचा प्राणतंतू जीवन आणि मरण ह्यांच्या सीमेवर लोंबकळत होता. तिची तडफड मला बघवेना. 27 ऑक्टोबर 1928 रोजी सकाळी तिची प्राणज्योत मालवली. केवढ्या आशेने आणि हर्षाने मी विलायतेहून परत आलो होतो. असे कसे झाले हे? दुर्दैवाने माझ्या काळजाचा लचकाच तोडला.
ओंकारेश्वराच्या स्मशानात तिच्या धडधडत्या चितेकडे अश्रुपूर्ण नेत्रांनी पाहत मी स्वतःशीच पुटपुटलो, पदवी मिळवली पण पत्नी गमावली. नारळी पौर्णिमा 1963. समाप्त. नवनवीन पुस्तके ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असल्यास आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.